ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो आजपासून आपण बघत आहोत गुरुचरित्र आज अध्याय पहिला मंगलाचरण श्री गणेशाय नम श्री सरस्वते नम गुरुदे गुरुवे नम कुलदेवताय नम श्री श्रीपादवल्लभ श्री सरस्वती दत्तात्रेय सद्गुरू नम हे ओंकार स्वरूप गणेशा विघ्नहर्ता पार्वती सुता गजानना मी तुला माझा नमस्कार असो तू लंबोदर एकदंत शूर्पकर्ण इत्यादी नावाने प्रसिद्ध आहे तुझ्या हलणाऱ्या कानांपासून जो वारा निर्माण होतो त्या वाराने तुझ्या साऱ्या भक्तांची संकटही दूर होतात म्हणून तुला विघ्ननाशक विघ्नहर्ता असे म्हणतात तप्त स्वर्णाप्रमाणे असलेले तुझे मुख शोभून दिसते उगवत्या सूर्याप्रमाणे असलेले त्याचे ते सर्वत्र पसरते संकटरूपी अरण्य तोडून टाकण्यासाठी तू हातात परशुधारण केलेला आहेस तू नागबंध म्हणजे स्पर्शाचा कमर पट्टा आणि सर्पाचे यज्ञप धारण केले आहेस हे चतुर्भूत विशाल नेत्र विनायका तू या विश्वाची सर्व संकटे नाहीशी करून त्यांचा सांभाळ करतोस जे लोक तुझे चिंतन नामस्मरण करतात त्यांना कोणत्याही प्रक कारची संकटांची बाधा होत नाही त्यांचे सर्व मनोर तात्काळ सिद्धीला जातात कोणत्याही मंगल कार्याच्या आरंभी सर्वप्रथम तुलाच वंदन केले जाते हे लंबोदर गणेशा तू चौदा वै विद्यांचा म्हणजे चार वेद सहा वेदांगे पुराणे विमांचा ज्ञानशास्त्र धर्मशास्त्र यांच्या स्वामी आहेस तू वेदशास्त्र पुराणे यांचे लेखन केले आहेस म्हणून तर ब्रह्मादी देवादी सर्व देव तुझे दमन करतात हे गणेशा अजिंक्य अवधे अशा त्रिपुरासुराचा वध करण्यापूर्वी भगवान शंकराने तुझे सवन केले होते हरिब्रह्मादी देव कार्यारंभी तुलाच वंदन करता तुझ्या कृपेने त्यांना इच्छित गोष्टी प्राप्त होतात हे कृपानिधी गणनायका तू मुषक वाहना ओंकार स्वरूप दुःख हरता विज्ञा विनायका मला बुद्धी दे जे लोक तुला वंदन करतात त्यांचे कार्य सिद्धीला जातात हे गणेशा तू कृपासागर आहेस तू सर्वांचा आधार आहेस हे गजानन आ माझे मनरोज सिद्धीला जावेत म्हणून मी तुला साष्टांग नमस्कार करतो मला ज्ञान दे बुद्धी दे हे गणेशा तू शरण आलेल्यांना वर देणारा आहेस मी अज्ञानी आहे म्हणून तुझ्या शरणी आलो आहे गुरुचरित्र लिहावे अशी माझी इच्छा आहे तुझ्या माझ्यावर पूर्ण कृपादृष्टी असावी व मी हाती घेतलेला ग्रंथ सिद्धीला जावा अशी माझी तुला प्रार्थना आहे आता मी विद्या देवता सरस्वतीला वंदन करतो तिच्या हाती विना आहे आणि पुस्तक असून ती हंसावर अरुड अरूढ झाली आहे तिला वंदन केले असता ज्ञानप्राप्ती होते सरस्वती माते मी तुला वंदन करतो वेदशास्त्रपुराणे तुझ्याच वाणीने प्रकट झाली आहे माते मला चांगली बुद्धी दे नृसिंह सरस्वती हे माझे गुरु आहे त्यांच्या नावात तुझे नाव असल्याने तू मला आदरणीय वंदनी आहे हे जग कळसूत्री बाहुलीप्रमाणे तुझ्याच प्रेरणेने असते म्हणून तू मला या ग्रंथलेखनासाठी प्रेरणा दे मला स्फूर्ती दे मला विद्यादान दे आता मी ब्रह्मा विष्णू आणि महेश या त्रिदेवांना वंदन करतो आणि विद्यादान मागतो भगवान विष्णू हा विश्वाचा नायक आहे तो लक्ष्मीही सह श्रीसागरात वास्तव्य करतो शंख चक्र गदा पद्यधारी त्या नर नरहरी विष्णूने गळ्यात वैजयंतीमाला धारण केली आहे पितांबरधारी तो विष्णू शरणागतांना इच्छित वस्तू देतो तो मोठा कृपाळू पार्वती त्यांची पत्नी आहे तोच या जगाचा संहार करतो म्हणून त्याला व्याघ्र चर्म परिधान केलेल्या सर्वांगावर सर्प धारण केलेल्या त्या शंकराला मी वंदन करतो ज्याच्या मुखातून वेद निर्माण झाले त्या सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवाला मी वंदन करतो सर्व देव यक्ष गंधर्व किन्नर सिद्ध साध्य सर्व ऋषीमुनी पराशर व्यास वाल्मिकी इत्यादी सर्वांना मी नमस्कार करतो माझ्याजवळ कवित्व नाही ग्रंथरचना कशी करता हे देखील मला माहीत नाही मला मराठी भाषा नीट येत नाही मला शास्त्रज्ञान नाही म्हणून आपण सर्वांनी माझ्यावर कृपा करावी माझ्या या ग्रंथलेखनात सर्वोत्तरी मदत करावी अशा प्रकारे सर्वांना विनंती करून मी माझ्या आई वडिलांना पूर्वजांना नमस्कार करतो आपस्तंभ शाखेचे कौडण्य गोत्रात जन्मास आलेले साह्यदेव हे माझे मूळ पुरुष सारखे त्यांचे अडनाव त्यांचे पुत्र नागना त्यांचा पुत्र देव, देव देवरांचे पुत्र गंगाधर हेच माझे वडील अश्वलायन शाखेचे कश्यप गोत्रात जन्मास आलेले चवणेश्वरी यांची कन्या चंपा ही माझी आई माता पिता गंगाधर हे सदैव श्रीगुरूचे ज्ञान करत असतात म्हणून मी माझ्या नावा नावात माझ्या पित्याचे नाव गोन सरस्वती गंगाधर असे स्वतःचे नाव धारण केले श्री गुरूंचे सदैव ज्ञान करणाऱ्या सर्व साधू संतांना संन्यासी यती तपस्वी या सर्वांना माझा नमस्कार मी या सर्वांना प्रार्थना करतो मी अल्पमती आहे माझे घ्या पूर्वीपासून माझ्या कुलांवर श्री गुरुची कृपा आहे त्यांनीच मला गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली ते म्हणाले तू आमचे चरित्र कथन कर त्यामुळे तुझ्या वंशाला धर्मार्थ काम व मोक्ष हे चारी पुरुषार्थ प्राप्त होतील गुरूंची यज्ञा मला प्रम प्रणाम आहे ती यज्ञा म्हणजे प्रसन्न झालेले कामधेनु श्री गुरूंच्या आशीर्वादाने माझा ग्रंथ सिद्धी द्या जाईल अशी माझी पूर्ण श्रद्धा आहे श्री नरसिंह सरस्वती हे त्रयमूर्ती दत्तात्रयंचा अवतार आहे त्यांचे चरित्र अगार आहे अघात आहे अपार आहे त्यांचे वर्णन कोण करू शकेल परंतु प्रत्यक्ष श्री गुरुंनी मला आज्ञा केल्यामुळे मी ते सांगत आहे ज्याला पुत्रपौतीची इच्छा असेल त्याने या चरित्राचे नित्य पठन करावे जो या चरित्राचे श्रवण पठन करील त्यांच्या घरी लक्ष्मी नित्य वास्तव करील त्यांना त्याला सर्व प्रकारची ऐश्वर्य प्राप्त होतील श्री गुरु कृपेने त्याला रोगाची बाधा होणार नाही पूर्ण श्रद्धेने या चरित्राचे सात दिवस पारायण केले असता सर्व प्रकारची बंधने नष्ट होतील अशी ही परम पुण्यदायक कथा मी सांगत आहे श्रोतांनो मी सांगतो यावर पूर्ण श्रद्धा ठेवा आम्ही स्वतः या गोष्टीचा अनुभव घेतला आहे आपणही एकाग्र चित्तेने हे चरित्र श्रवण करून अनुभव नक्की घ्या मी एक सामान्य मनुष्य म्हणून माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नका भोजन केल्यानंतर पोट भरल्याचा तृप्तीचा ढेकर येतो त्याप्रमाणे मी हे स्वभाव स्वानुभव स्वअनुभवातून बोलत आहे ऊस दिसावयास काळा व वाकडा असेल तरी त्यातून अमृतासारखा गोड रस मिळतो कावळ्याच्या विष्ठेतून विजयाचा प्रसार होतो व त्यातून पिंपळ उगवतो हे लक्षात घ्या गुरुचरित्र प्रत्यक्ष कामधेनूच आहे त्याचे श्रवण केले असता मनुष्याला परम ज्ञानाची प्राप्ती होते म्हणून श्रोते हो आपण लक्षपूर्वक ऐका श्री गुरु नरसिंह सरस्वती गाणगापूर क्षेत्री गेली क्षेत्री असताना त्या क्षेत्राची कीर्ती सर्वदूर पसरली त्या श्री कायमचे असंख्य लोक गाणगापूर तीर्थयात्रेला सतत जात असतात तेथे ते जाऊन श्री गुरूंची आराधना केली असता मनुष्याच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात चारी पुरुषांच्या पुरुषार्थाची प्राप्ती होते अनेकांना हा अनुभव घेतला आहे नामधारक एक भक्त सदैव श्री गुरूंचे चिंतन करत असे एकदा त्याला श्री दर्शनाची तीव्र ओढ लागली म्हणून तो तहान बुक विसरून गंगापूरकडे निघाला आता एकतर श्री गुरूंचे दर्शन तरी घेईन नाही तर या नश्वर देहाचा त्याग करीन असा निर्धार करून ते श्री गुरूंचे स्मरण करेल जात होता तो मनात श्री गुरूंना आळवित होता आहो गुरुदेव लोखंडाला परिस्पर्श होताच त्याने सुवर्ण होते असे म्हणतात आपले नाम परिस आहे ते माझ्या हृदयात सदैव आहे असे असतात मला इतके दुःख बरं भोगावे लागते परिस्पर्शाने जर लोखंडाचे सोने झाले नाही तर दोष कुणाचा हे लक्षात घेऊन माझ्यावर कृपा कर अहो गुरुदेव आपण कृपावंत आहात परमदयाळू आहात सर्वांच्यावर आपण कृपा करता मग माझ्याबद्दल आपणास दया का बरं येत नाही आपण मला दर्शन दिले नाही तर मी कोठे कुणाकडे जाऊ अशा प्रकारे अत्यंत व्याकुळ झालेला ता नामधारक पुन्हा पुन्हा श्रीगुरूंची आळवणी करत होता आहो गुरुदेव कलियुगात श्री गुरुदेवच आहेत तो कृपा सिद्धू आहेत भक्तांचे कृपा सिद्धू भक्तांचे रक्षण करते आहेत हे नृसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील ते आपल्या भक्तांचे रक्षण करतील असे वेदवचन आहे आपण ती वेदवाणी खरी करून दाखवा हे दयासागरा मला भावभक्ती माहीत नाही माझे मन स्थिर नाही तुम्ही कृपासागर आहात माझ्यावर कृपा करा आई आपल्या बाळाला कधी दूर ठेवते का तुम्ही तर माझे म मा आता पिता सखा बंधू आहात परंपरेने तुम्हीच माझी कुलदेवता आहात माझ्या वंशात परंपरेने आपली भक्ती चालत आली आहे म्हणून मी सुद्धा तुमचेच भजन पूजन करत आहेत हे नरहारी माझे दैत्य दारिद्र्य दूर करा तुम्हीच अखिल विश्वाचे पालन करते सर्व देवांचे तुम्हीच दास आहात मग तुमच्याशिवाय तुम दु, दुसऱ्या कुणाकडे काय मागणार तुम्ही सर्वज्ञ आहात असे पुराणे सांगतात मग माझ्या मनातील दुःख तुम्हाला समजत नाही का बाळाला काय हवे आहे हे त्याच्या आईला लगेच समजते मग मला काय हवे आहे हे तुम्हाला समजत नसेल का घ्यावे तेव्हा द्यावे असे जर तुमचे मत असेल तर मला सांगा धन्यबळीने संपूर्ण पृथ्वी तुम्हाला दिली त्याला तुम्ही पाताळ लोकात पाठवले तुम्ही श्री रामावतारात विभीषणाला लंकेचे राज्य दिले त्याने तुम्हाला काय दिले ध्रुवाला तुम्ही अढळपद दिले त्याने तुम्हाला काय दिले परशुरामाने तुम्ही सर्व पृथ्वींनी क्षत्रिय करून ब्रह्मणांना दिली त्यांनी तुम्हाला काय दिले केवळ तुम्हीच या जगाचे पालन पोषण करणारे आहात मी एक सामान्य मशक तुम्हाला काय देणार आहेत साक्षात महालक्ष्मी तुमच्या घरी रात्रंदिन पाणी भरत आहे असे असताना तुम्ही माझ्याकडे काय मागता आणि मी तरी काय देणार लहान बाळाला दूध बाजणारी आई त्याच्याकडे काय मागते काहीच नाही आधी घेऊन मग देणाऱ्याचा दाता असे कसे म्हणता येईल सामान्य मनुष्य अगोदर काहीतरी सेवा घेतो व मग त्याला मोबदला देतो याला दातु दातृत्व म्हणत नाही मेघ जरसृष्टी करून तळी विहीर पाण्याने भरतो पण तो त्याबद्दल काहीच मागत नाही कुणाचीही सेवा घेत नाही आता सेवेबद्दल बोलायचे तर आमच्या पूर्वजांनी आनेल आणेल वर्ष तुमची मनोभावे सेवा केली आहे म्हणजे आमची वडीलपार्जित सेवारूपी धन तुमच्याकडे आहे त्या बदल्यात तुम्ही माझा सांभाळ करा तुम्ही असे केले नाही तर मी हे सर्व संतांना सांगून तुमच्याकडून इष्ट ते जिंकून घेईल खरे तर तुम्हाला काहीच कठीण नाही मग माझ्याविषयी असे कठोर का वागता मी तुमचा दासानुदास आहे प्रज्ञादासारख्या दैत्याचे तुम्ही कैवारी झालात मग मा तुम्हाला माझी दया का येत नाही मी असा कोणता अपराध केला म्हणून तुम्ही माझ्याशी बोलत नाही आय रागवली उल... आई रागवली तर बालक पिताकडे जातो पण पिता रागावला तर तो आईच्या खुशीत शिरतो आहो गुरुदेव तुम्ही माझे आई वडील आहात मग मी कोणाकडे जाऊ तुम्ही अनाथ रक्षक आहात म्हणून तुम्हीच माझे रक्षण करा माझ्या बोलण्याने पाशालाही पाजर फुटेल मग माझ्याविषयी तुम्हाला करून का येत नाही त्या नामधारक शिष्याने अशी परोपरीने विनंती केली असता कृपाळू गुरुनाथ त्याच्याकडे धावत आले श्री गुरुदेव येताच त्या नामधारकाने त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवले त्याचे मन शांत झाले त्याने आपल्या मोकळ्या केसांनी त्यांच्या चरणावरील धूळ झाडली डोळ्यातील आनंदाश्रूंनी त्यांच्या चरणांना स्नान घातले त्यांनी त्यांची आपल्या हृदय मंदिरात स्थापना करून यथावीत पूजा केली त्याच्या हृदयात श्री गुरु स्थिर झाले अशा प्रकारे श्रीगुरु आपल्या भक्तांच्या हृदयात वास्तव्य करतात त्यामुळे सरस्वती गंगाधरला अतीव संतोष झाला अशा रीतीने गुरुचरित्रातील मंगलचरण नावाचा अध्याय हा समाप्त झाला ओ श्री गुरु दत्तात्रेय नमस्तो दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद